तथागत भगवान गौतम बुद्ध या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचा राजपुत्र आणि शिवाजी महाराजांचा पुत्र, ज्याचे ज्याचं अत्यंत हाल हाल कर हाल अपेक्षा करून ज्याचा फक्त एकतीस वर्षी खून करण्यात आला, परंतु त्या एकतीस वर्षामध्ये त्याने तेरा ग्रंथ लिहिले आणि अपराजित असणारा असा संभाजी महाराज, जो खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराज, तो खरा या महाराष्ट्राचा राजपुत्र, त्यानंतर ज्याने या देशामध्ये आरक्षण दिलं ते छत्रपती शाहू महाराज, ज्याने या महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांतीची ज्योत पेटवली ते क्रांतिपा ज्योतिबा फुले. आज माझ्या माता भगिनी अत्यंत ताट मान्य, अत्यंत सुशिक्षित आहेत. याचं अत्यंत महत्वाचं कारण म्हणजे ज्या मातेनं पुण्याला पहिल्यांदा महिलांसाठी, मुलींसाठी शाळा काढली आणि त्यासाठी मनुवाद्याची शिवा शाप शाळा मातीचे गोळ्या जिने ही शाळा सुरुवात केली ती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आणि तुमच्या आणि माझ्या नव्हे तर या देशातला प्रत्येक माणसाच्या जीवनाचे शिल्पकार, बोधिसत्व महामानव, विश्वरत्न, प्रकांड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना त्रिवार वंदन करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण अडुसष्टवी अत्यंत दुःखदशा दिवशी आपण लाखो नाही, आज जवळपास पन्नास लाखाच्या वरती लोक या इथे येऊन गेलेले आहेत बाबासाहेबांच्या चैत्यभूमीला नमन करण्यासाठी. बाबासाहेबांनी आज आम्हाला माणसं घडलं, या देशाला खऱ्या अर्थाने घडवलं, यासाठी बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी एवढी लाखो मंडळी आलेली आहेत. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करतो, आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो. परंतु एक जाताना सांगतो, ही कोटी कोटी माणसं कोटी कोटी पद्धतीने जेव्हा आदरांजली श्रद्धांजली वाहतात, पण ती बाबासाहेब आंबेडकरांना फक्त नतमस्तक होतात. पण बाबासाहेबांचं जे मस्तक होतं, ज्याच्यामधून हा देश घडला, त्या मस्तकामधला थोडासा तरी विचार घ्या, हे माझं आपल्याला आव्हान आहे. ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तुम्ही घ्याल त्या दिवशी खऱ्या अर्थानं या देशामध्ये तुमची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. आज माझं आपलं सांगणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांची भाषण ऐका, बाबासाहेब नेहमी सांगायचे, you are martial race. तुम्ही या देशातील खऱ्या अर्थानं राजे मंडळी आहात, राजघराण्याची मंडळी आहात. तुम्ही सम्राट अशोकाच्या नंतरची असणारी त्याच्या खानदानामधली माणसं, जसं बाबासाहेब नेहमी सांगायचे. आणि त्यामुळेच तुम्ही खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माची का चालवतात. तुम्ही या देशामध्ये समतेचं, न्यायाचं प्रतीक तुमचे पूर्वज होते आणि म्हणून तुमच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय करून तुम्हाला गाव कुसापुढे बाहेर ठेवून खऱ्या अर्थानं या देशामध्ये तुम्हाला जनावरांपेक्षा हीन केलं होतं. आणि म्हणून बाबासाहेब म्हणायचे की आपण प्रत्येकाने मनामध्ये बिंबवलं पाहिजे की वी आर मार्शल रेस आणि हा मार्शल रेस आहात. म्हणून बाबासाहेबांनी दुसरा संदेश दिला की जरा आपल्या घरावरती लिहून ठेवा की आम्हाला देशाच्या सत्तावरती बसायचं आहे. परंतु आज दुर्दैवानं आम्ही विसरलोय. आम्ही आम्ही लाचारांच्या फौजेचे गुलाम झालेलो आहोत. जिथे बाजूला आपण पाहता लाचार लोकांच्या सभा होतात आणि त्या लाचारांच्या पाठीमागे आपण लागतो आणि दुर्दैवानं आपण आपली स्वतःची ओळख विसरतो. बाबासाहेब असं म्हणाले, जो स्वतःची ओळख विसरतो तो आयुष्यामध्ये स्वतःच काही करू शकत नाही. गुलामीला गुलामीची जाणीव करून द्या, तो बंड केल्याशिवाय राहणार नाही. पण आज अशी परिस्थिती आहे, आज अशी परिस्थिती आहे, आम्हाला लाचारी गुलामगिरी याच्यामध्ये कसलाही कसलाही खेद वाटत नाही. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. मला आपल्याला सांगायचं आहे, एकोणीशे पंचवीस साली म्हणजे आता पुढच्या वर्षी जेव्हा शंभर वर्ष होतील त्या आर एस एस ला त्यांच्या गोळवलकर गुरुजींनी एक आठवण दिली. त्यांची संघटना आज एवढी मोठी आहे, आज त्यांची सत्ता कशावरती आली? तर त्यांनी सांगितलं की हजारो वर्ष या देशामध्ये हिंदुस्थान असताना अनेक राजांची राज्य आली, परंतु तुमचं धर्माधिष्ठित राष्ट्र होतं. तुम्ही धर्माच्या नावावरती या देशातल्या हजारो जातींवरती अन्याय करत पण राज्य करत होतात आणि तो तुम्हाला तसाच करायचा आहे. आणि त्यामुळं ती मंडळी पेटून उठली. आज सुद्धा त्यांच्यामध्ये आपण वर-, वरती आहोत. सर्व या देशामधल्या जाती धर्माच्या पेक्षा आपण कुठेतरी वरिष्ठ आहोत, अशा पद्धतीची भावना आणि त्यासाठी ते त्या पद्धतीचं राजकारण करतात. परंतु बाबासाहेबांनी तुम्हाला समजवलं, बाबासाहेबांनी तुम्हाला सांगितलं, अरे तुम्ही या देशाची राजघराण्यातली माणसं आहेत, पण तुमच्या डोक्यामध्ये ते सेवत आहे. तुम्हाला लाचारी कोणीतरी दिलेले तुकडे, कोणीतरी दिलेलं काहीतरी त्यांच्या मागे जाता, हे अत्यंत दुर्दैव आहे. आणि म्हणून माझा आपल्या सर्वांना आव्हान आहे, की या देशाचा न्याय आहे, या देशाचा न्याय असा आहे की जिसके हाथ में डंडा उसकी भैंस. तुम्ही जर मार खात बसलात तर तुम्हाला मारायला इथे हजारो लोक असतील, पण तुम्ही गुरगुरलात तर तुम्हाला हात सुद्धा लावणार नाही, तशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं माझा मी बऱ्याच वेळा मराठवाड्यात गेलो, पूर्वी मराठवाड्यामध्ये आपल्या लोकांवर अन्याय अत्याचार होत होते. मी त्यांना एकच उदाहरण सांगायचो की बाबासाहेबांच्या काळामध्ये कोकणामध्ये खोती सिस्टीम होती, अख्खं गाव खोताचं असायचं आणि तो खोत तिकडच्या शेतसर आणि इतर सर्व वसुली करून त्या ब्रिटिश गव्हर्नमेंटला ब्रिटिश गव्हर्नमेंटला भरायचं आणि त्या बदल्यात त्याला त्या गावामधल्या लोकांवरती हवे तसे जुलूम करायचं, अधिकार मिळायचे. आणि असंच असताना बाबासाहेबांनी त्या काळामध्ये काही मंडळी आली आणि त्यांनी सांगितलं, बाबासाहेब कोकणामध्ये आम्हाला आता जीवन जीवन जगणं कठीण होत आहे, आम्ही आता काय करायचं. आणि हे हा काळ होता बाबासाहेबांचा, एकोणीसशे पस्तीस सालची ही गोष्ट आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, त्या कोकणामधला सर्वात जास्त खोत जो कोणी असेल, जो अत्यंत तुम्हाला त्रास देतोय, त्याचा त्याला समूळापासून नष्ट करा. आणि मग महार बटालीमधली काही माणसं कोकणातली होती, त्यांनी दापोली मधल्या एका खोता खोताचं संपूर्ण कुटुंब नष्ट केलं. आणि नंतर बाबासाहेब आले, बाबासाहेबांनी त्याला कामाठीपुऱ्यामध्ये ठेवून घेतलं. त्यांच्या पिढ्या आता तिथे पुढे आहेत, पण त्यानंतर कोकणामध्ये कधी अन्याय अत्याचार झाले नाही. आठ आणि दहा घर असतात. मी हे नेहमी मराठवाड्यात सांगतो. आणि त्यामुळं तुम्ही या देशामध्ये वाघासारखं जे का बाबासाहेबांनी सांगितलं, अरे शंभर दिवस शहीद सारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. आणि माझे आपल्याला आव्हान आहे, ज्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं हे जे बाबासाहेब सांगितलं डोक्यात घ्याल आणि तुम्ही तुम्ही येड्या औलाद नाही हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्या रक्तामध्ये असणार ते एका राजघराण्याचं रक्त तुमच्या सर्वांमध्ये आहे, तेव्हा खऱ्या अर्थानं या देशामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे, हे आज सुद्धा आपण महाराष्ट्रात बघतो, देशात बघतो, अरे कुठचंही आंदोलन करायचं असेल तर पहिल्यांदा आंबेडकरवादी रस्त्यावर असतो, कोणी माईचा लाल दुसरा कोणी येत नाही, हे आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून माझं आपल्या आव्हान आहे की रस्त्यावरचं आंदोलन तर आपण करतो, पण नुसतं रस्त्यावरचं आंदोलन करून जमणार नाही, तर या देशातल्या सत्तेसाठी आंदोलन करायची गरज आहे. आणि ही सत्ता ही सत्ता आपल्याकडे येईल, परंतु ती कशी येईल? ते येड्या गबाळांच्या मूर्ख माणसांच्या नादी लागून येणार नाही. कारण या देशाची परिस्थिती आपण पाहताय की या देशामध्ये मनुवादी जातीवादी लोकांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या देशाचा ताबा घेतलेला आहे. आपण पाहिलं मणिपूरमध्ये काय झालं, ब्रिटिशांच्या ज्या ख्रिश्चन मुलं मुली आहेत त्यांचे चर्चेस आहेत त्यांना जाळण्यात आलं, त्यांच्या मुलींच्या नागाला धिंड काढल्या. मध्याच्या काळामध्ये आपण पाहिलं मुस्लिमांवरती अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार, त्यांच्या मशीद तोडल्या. उद्या तुमचा नंबर लागणार आहे हे लक्षात घ्या आणि त्यासाठी आजच खंबीर व्हा. या अशा भिकारड्या नेत्यांच्या मागे लागलात तर कुत्र्यासारखे मौती मौतीनं मराल. त्यासाठी आंबेडकर घराण्याच्या पाठीमागे राहा. अरे कोणाची पायवेली नाही तुम्हाला हात लावण्यासाठी. यासाठी माझं आपल्याला आव्हान आहे की इथून जाताना इथून जाताना फक्त त्या बाबासाहेब आंबेडकर नतमस्तक करू नका, तर त्या बाबासाहेब आंबेडकर जसं अरे अडीच हजार वर्षापासून इथे गुलामगिरी होती, फक्त बाबासाहेबांनी एकोणीसशे वीस साली चळवळ चालू केली, सत्तावीस ला पायाला आग लागली आणि आपण पाहतो तीस वर्षामध्ये ते अख्खा मनुस्मृतीचं असणारं साम्राज्य तोडून टाकलं. एवढी ताकद तुम्ही बाबासाहेब तुमच्या असणाऱ्या पूर्वजांमध्ये होती आणि ती ताकद तुमच्यामध्ये आहे. त्यामुळं येड्या गबाळांच्या कृपया नादी लागू नका, खंबीरपणे आंबेडकर घराण्याच्या मागे राहा. तुम्हाला पूर्णपणे या देशामध्ये तुमचा भविष्य काळ उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपल्याला सांगतो. आज रिपब्लिक सेना, माझं म्हणणं आहे, जिथं गाव तिथे रिपब्लिक सेना आणि जिथे घर असेल तिथे रिपब्लिक सैनिक, ही आमची संकल्पना आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिकपणे कामाला लागा आणि हीच खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर श्रद्धांजली असेल, आदरांजली असेल. बाबासाहेबांच्या जयंत्या करून किंवा तुम्ही लाखो करोडो लोक या महापरिनिर्वाण दिनी आल्यामुळं बाबासाहेब मोठे होत नाही. बाबासाहेब प्रकांड पंडित आहेत, त्या ज्ञानाचा सूर्य आहे आणि त्यामुळं त्यांच्या त्यांच्या मातीला, त्यांच्या विद्वत्तेला, त्यांनी केलेल्या कार्याला तोड नाही. परंतु उद्या तुमच्या आयुष्याचं काय होणार आहे, तुम्ही कुठे जाणार आहात, तुमच्यावर परत गुलामगिरी येणार आहे का, हा महत्वाचा विषय आहे. त्याच्यासाठी आता सावध व्हायला पाहिजे, आता खऱ्या अर्थानं कामाला लागायला पाहिजे. आणि यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की दोन इलेक्शन आपण हातातून घालवलेले आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, मला तुमच्यामधून कॉर्पोरेटर बघायचे आहेत, मला तुमच्यामधून पंचायत समितीचा अध्यक्ष बघायचा, जिल्हा परिषद सदस्य बघायचे आहेत आणि याच्यासाठी आपलं काम करायचं आहे. आणि यासाठी एवढंच मी जाताना सांगतो की तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो, एवढी खात्री माझ्यामध्ये आहे. आणि ज्या बाबासाहेबांनी जेव्हा मी हिंदू मित्र आंदोलन सुरुवात केलं त्या काही लोक म्हणत होते, अरे ती गव्हर्नमेंटची जमीन आहे, साडेबारा एकर आहे, पाच हजार कोटीच्या वरतीची किंमत आहे, कशी मिळणार? अरे म्हटलं आम्हा आमच्याला खात्री आहे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांना भूतो न भविष्यती असं स्मारक तिथे बघताय. फक्त तुमच्या साथीनं ते बनलं, याच्या पुढे मला साथ द्या, या महाराष्ट्रामध्ये सत्ता सुद्धा आपल्याला हस्तगत करता येईल एवढं मला खात्री आहे. आणि या पुढे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आज इथून जाताना आपल्या गावागावामध्ये, घराघरामध्ये रिपब्लिक सेना कशा पद्धतीने वाढवायची, कशा पद्धतीने रिपब्लिक सेनेचं काम करायचं आणि एकत्र संपूर्ण समाजाला आणि आपल्या बरोबर असणाऱ्या समविचारी लोकांना एकत्र घेऊन गावागावामधून रिपब्लिक सेनेचं संघटन कसं वाढवायचं यासाठी आपण काम करा. आणि कोणी आडवा आला त्याला कापा, हे माझं म्हणणं आहे, जाहीर म्हणणं आहे, कुणाही घाबरू नका. कारण आपल्यामध्ये जसं आपल्या माता भगिनी तांदळामध्ये तांदूळ निवडत असताना काही खडे असतात ते बाहेर फेकून दिले जातात, समाजामध्ये सुद्धा अशा असे खडे असतील ते बाहेर फेकून द्या आणि समाज एकसंघ करा, ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि आज या इथे खरं म्हणजे राजकीय भाषण करायचं वेळ नाही, की बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे, परंतु आपण नेहमीच नुसतं फक्त बाबासाहेबांना आदरांजली श्रद्धांजली वापरून आता होणार नाही. कारण आज देशाकडे पूर्णपणे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण, जातीवादी मनुवादी वातावरण झालंय आणि त्यामुळे भाष्य करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे माझं हे भाषण आज थोडंसं राजकीय, थोडंसं सामाजिक झालेलं आहे. तेव्हा माझी आपल्या विनंती आहे की आपण सर्व समज आहात, तुम्ही तुमच्या पूर्वजांनी या बाबासाहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे या देशात क्रांती करून आणलेली आहे आणि जे परिवर्तनाचं चक्र फिरवलंय, काही लोक ते परत उलट फिरवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला थांबवण्याची ताकद तुमच्या प्रत्येकाच्या मनगटामध्ये आहे. आणि त्यासाठी आपण प्रत्येक जण इथून जाताना शपथ घेऊया की नाही, आता बाबा तुझा विचार हा देशाचा विचार असेल, तुझा संविधान हे बाबा तुझ्या विचारावरती चालेल, असा ठाम निश्चय करून आपण खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना आदरांजली श्रद्धांजली वाहूया, एवढीच आपल्याला विनंती करतो. परत एकदा बाबासाहेबांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो. आणि या इथं मी माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
आजची ही.